अहिल्यानगरच्या मुकुंदनगरमध्ये बिबट्याची एन्ट्री. अहिल्यानगरच्या मुकुंदनगरमध्ये झाली आहे बिबट्याची एन्ट्री. अहिल्यानगरमध्ये सगळीकडे बिबट्याच्या भीतीने सावट पसरले आहे. नगरकर रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर पडायला घाबरतात आणि दुसरीकडे मुकुंदनगरमध्ये बिबट्याच्या एंट्रीचा कथित फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामुळे नगरकरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून दुसरीकडे मुकुंदनगरमध्ये बिबटे आढळून आल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पण सत्यताही नसून मुकुंदनगरच्या परिसरातील बिबट्याचा सोशल मीडियावर व्हायरल होतोय तो फोटो आणि C C T V video हा artificial intelligence A I generated म्हणजेच बनावटी आहे असे तज्ज्ञाचे म्हणणे आहे. जो फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे यात बिबट्या नसून आफ्रिकन चित्ता असल्याचं स्पष्टीकरण होत आहे आणि आफ्रिकन चित्ता हा भारतात आढळून येत नाही. तर हा फोटो खरा नसून ए I generated आहे. यावर स्थानिक पोलीस आणि वन विभागाने नागरिकांना मुकुंदनगरमधील सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला फोटो आणि C C T V video हा ए I generated म्हणजेच बनावटी आहे, यावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये आणि अशा अफवा न पसरवण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. बाकी याविषयी आपल्याला काय वाटते हे कमेंटमध्ये कळवा आणि असेच अफलातून व्हिडिओ बघण्यासाठी पेजला फॉलो करा. धन्यवाद.